काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
आमदार बाळासाहेब थोरात साहेबांचा विजय असो. काँग्रेस पक्षाचा विजय असो.
नामदार बाळासाहेब थोरातांचा, नामदार बाळासाहेब थोरातांचा.
सततच्या विकास कामांमधून संगमनेर शहराला वैभवशाली बनवणारे काँग्रेस पक्षाचे नेते माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रचारासाठी संगमनेरच्या ग्रामीण भागात प्रचार फेऱ्या सुरू आहेत. मतदारांच्या संवाद फेऱ्यांना ग्रामीण भागासह वाड्यावस्त्यांवर नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. आमदार थोरात यांचं नेतृत्व तालुक्यासाठी अभिमानास्पद आहे, असं मत राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांनी व्यक्त केलंय. त्यांनी ग्रामीण भागात घरोघरी जाऊन प्रचार दौरा केलाय.
पक्षाचे अधिकृत उमेदवार आमदार बाळासाहेब थोरात साहेब हे या विधानसभेला नवव्यांदा निवडणुकीला सामोरं जात आहे. 20 तारखेला त्या ठिकाणी मतदान होणार आहे आणि आज साधारण 4 दिवस प्रचाराचे त्या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहेत. सकाळपासून आम्ही बऱ्याच गावांमध्ये पायी प्रचार फेरी त्या ठिकाणी घेत आहोत. रायते, खराडी, वाघापूर, देवगाव आणि आता जाखोरीमध्ये आम्ही त्या ठिकाणी पायी फेरीसाठी पोहोचलेलो आहोत. गावातून एक संपूर्ण फेरी त्या ठिकाणी झाली आणि थोडासा विश्रांती घेण्यासाठी किसनरावांच्या दुकानामध्ये आम्ही 5 मिनिटं या ठिकाणी थांबलेलो आहोत. ज्या पद्धतीने प्रतिसाद त्या ठिकाणी आम्हाला मिळतोय, प्रत्येक गावामध्ये कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह आहे, ग्रामस्थांचा जो प्रतिसाद मिळतोय, असं वाटतंय की ह्या वर्षी मतांचा आणि उच्चांक या ठिकाणी होणार आहे. आणि जे आम्हाला अपेक्षा आहे की साहेबांना 1 लाखाचा लीड मिळेल अशी सर्वांचं म्हणणं आहे. पण आताचा जो प्रतिसाद बघितल्यानंतर, जो उत्साह बघितल्यानंतर 1 लाखाच्या पुढं आपण जाऊ असं वाटायला त्या ठिकाणी लागलेलं आहे. आणि कारण की जनतेला, लोकांना याची जाणीव त्या ठिकाणी झालेली आहे की निवडणूक आपण फक्त आमदारकीसाठी लढत नाही आहोत, आपण फक्त आमदारकीसाठी मतदान नाही करणार, तर या वर्षीचं मतदान हे आपलं मुख्यमंत्र्यासाठी असणार आहे. ही जाणीव लोकांमध्ये बघायला आम्हाला मिळते आणि म्हणून खूप उत्साहाने लोक त्या ठिकाणी मतदानाला बाहेर पडणार आहे आणि मोठं मताधिक्य आमदार बाळासाहेब थोरात साहेबांना त्या ठिकाणी मिळणार आहे.
तर आम्ही बाळासाहेब थोरात यांच्याच मागे खंबीरपणे उभे आहोत, असं आश्वासन मतदारांनी दिलंय. कारण आम्हाला आमदार बाळासाहेब थोरात यांना मुख्यमंत्री झालेलं पाहायचंय, अशी ही भावना मतदारांनी व्यक्त केली आहे.
बाळासाहेब थोरात म्हणजे आता आमची बरं, आम्ही लहानपणापासून एकत्र, त्यांचं काय सांगायचं या वर्णनात आमच्याकडं नाही.
आणि बाळासाहेब थोरातच निवडून येणार आहेत.
आणि येणारच आहे ते आणि मुख्यमंत्री होतीलच, एवढी पण काही आणि
त्यांचं खूप त्यांचं काम चांगलं आहे, त्यामुळे होणार आहे.
त्यांचं काम खूप चांगलं आहे आणि खूप म्हणजे दयाळू माणूस आहे आणि आपला आहे ना, आपल्या जवळचा आपला आहे तो, आपल्याला कुठं बाहेर पडायचं, आपल्या जवळच आहे ना सर्व काही.
सर्वसामान्य गरिबाची जाण असलेला नेता आहे.
हां,
40 वर्षामध्ये संगमनेरचं स्वर्ग निर्माण त्यांनी केलेलं आहे.
नाही नाही, मग ते विचारायचं काही काम.
त्यामुळं संगमनेरची जनता सुज्ञान आहे आणि ती 100% बाळासाहेब थोरातांना निवडून देतील याची तुम्हाला आम्ही पूर्णपणे ग्वाही देतो.
आता येणाऱ्या 20 तारखेला जे विधानसभेची निवडणूक होत आहे त्या निवडणुकीमध्ये आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते आमदार बाळासाहेब थोरात साहेब त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण आज सकाळपासून प्रत्येक गावामध्ये आज 4-5 गाव आपण घेतले दादांबरोबर आणि जो उत्कृष्ट असा जो प्रतिसाद मिळतोय ते पाहून असं वाटायला लागलंय का आता ही आपली निवडणूक एकतर्फीच आहे. आणि सुंदर असा प्रतिसाद पाहिल्यानंतर आपोआप कोणाच्याही मनामध्ये ऑटोमॅटिक अशी उमेद तयार होती, तशी उमेद प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये तयार झालेली आहे. आणि हे पाहून आता सकाळपासून इथं थांबलेले जे कार्यकर्ते होते जेवणाची अपेक्षा सुद्धा न करता ते बसून राहिले. म्हणजे याच्यावरून कळतंय का जो स्वतःची ही निवडणूक स्वतःची समजून थांबलाय, याच्यावरून सिद्ध होतंय. अशा पद्धतीनं ही निवडणूक चाललेली आहे आणि ही चांगल्या आमचं गाव जवळजवळ मला वाटतं साहेब 85 पासून आमदार होत आहेत आणि आमचं गाव पहिल्या 10 मध्येच राहत आहे ना आता यावेळेसही राहील, अशी या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीनं असं मी इच्छा व्यक्त करतो.
जाखूर येथे आपले दूध संघाचे चेअरमन व महानंदाचे माजी चेअरमन रणजितदादा देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राचे नेते व आपले तालुक्याचे भाग्यविधाते व आपले सर्वांचे कुटुंब प्रमुख नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या प्रचारासाठी आपण सर्वजण गावातील कार्यकर्ते, बाहेरील पाहुणे त्यांचं मी आपल्या गावच्या वतीनं स्वागत करतो. तसेच नामदार साहेबांना जाखुरीमधून आपण आता काय आमच्या मित्रांनी सांगितलं, राजाभाऊंनी सांगितलं की सरांनी सांगितलं तर आम्ही पहिलं 10मध्ये, साहेब मी 10 नाही सांगत, मी तालुक्यात 1 नंबरला जाखुरी राहील किंवा 2 नंबरलाच राहील याची ग्वाही देतो. कारण मी मागच्या पंचवार्षिकला सुद्धा फक्त आमच्या गटातून म्हणजे संगमनेर खुर्द गटातून आमच्या पुढं फक्त शिरजगाव धोपं होतं आणि साहेब त्यांचं मतदार आहे, एक छोटं गाव आहे आणि सर्व मतदान जवळ आहे.
आता आमच्याकडे काय साहेब, बाहेरगावचे भरपूर लोक आहेत, त्यांच्या नोंदणी पण इथं झालेल्या आहेत, काही मयत लोक इथे कमी झालेले नाही आहे, त्याच्यामुळं आमची टक्केवारी मतदान होण्याची घसरती. तर साहेबांना मतदान जे होतं ते 99% मतदान हे साहेबांनाच होतं. कारण आमच्या इथला प्रत्येक माणूस, समजा आमचा आता किशोर देशमुख असेल, त्याच्या घराची जर सगळ्यांची जर नाव कोणाला माहीत नसेल तर साहेबाला त्याच्या घरचे सगळं नाव माहिती साहेब. असं किशोर तुम्ही फक्त उदाहरण दिलं, पण असं प्रत्येकाच्या जाखोरीमधलं असं साहेबांचं अभ्यासच आहे. तर प्रत्येक शेतकरी असू, सर्व्हिसवाला असू, कामगार असू, आमच्याकडे आता मजुराची संख्या म्हणजे गौंडीपेक्षा मजूर जादा आहे, ते प्रत्येक गौंडीसुद्धा साहेबांना नाव अशी ओळखतो, साहेब त्याला नाव अशी ओळखतात. तेव्हा आमच्या गावातून आम्ही तुम्हाला एक नंबर काय पण 2 नंबर जे म्हणतो ते माझ्या मते एकच नंबर ना नामदार बाळासाहेब थोरात आम्हाला मतदान करू असे आपल्या जाखोरीच्या गावच्या वतीनं आणि सर्व तरुणांच्या वतीनं मी त्यांना विनंती करतो आणि तुम्हाला शब्द देतो.
दादानी सकाळपासून बरेच गावांमध्ये पायी फेरी केलेली आहे आणि परंतु आज आपल्याही गावामध्ये सध्या पायी फेरी पार पडत आहे आणि म्हणून आजचा जो प्रतिसाद आहे, मला वाटत नव्हतं एवढे लोक असतील. आम्ही सकाळी जवळपास 9:30ला बसलो होतो, सर्व कार्यकर्ते 50-50 100 जण एक ठिकाणी नाश्ता झाला आणि म्हणून थांबून राहिलो. तर एकंदरीत असं वाटतंय की आपल्या गावात तरी जास्तीत जास्त मत जास्तीत जास्त 100% करून आणायची ह्या पुढाऱ्यांची किंवा कार्यकर्त्यांची आपली जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी जर का आपण घरोघर जाऊन याच्यात छोटे मोठे प्रश्न आहे ते मग आपल्या मीटिंगमध्ये मी मांडलेलेच आहे. ज्या काही लोकांच्या काही अडचणी आहे, जे काही प्रश्न आहे, त्या प्रश्नांना जर गावातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जर चांगलं त्यांना रिस्पॉन्स दिला तर जी लोक बाहेर गेली, मी मग काय सांगितलं की जे आपल्यातलं 200 ते 300 मतदान बाहेर जातंय तर जातंय का हे आपल्याला शोधायचंय. आपण म्हणतो 100% मतदान झालं, पण आपल्याला किती झालं हे जर पाहायचं असेल आणि बाहेर जर मतदान जाऊ द्यायचं नसेल तर ज्याची कोणची समस्या असेल त्याच्यापर्यंत आपला सर्वसामान्य कार्यकर्ता जाऊन त्याचं मत आजमावलं पाहिजे. त्याच्यावाल्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी त्यावेळेला देऊन ती समस्या तिथं नाही थांबणार तर नामदार साहेबांपर्यंत गेली पाहिजे किंवा दादांपर्यंत गेली पाहिजे. जेव्हा वरचं सूत्र हलायचं तेव्हा ही मंडळी हलवील आपण, परंतु ह्या आपल्या लेवलचा प्रश्न यांच्यापर्यंत न्यायला पाहिजे. गावात छोटे मोठे प्रश्न आहे दादा, ते छोटे मोठे प्रश्न लोक बोलतात. मी तुम्हाला त्याही दिवशी सांगितलंय की ज्याला नाही कोणी त्याला किसन गराणे करणारे लोक इथे येतात आणि ते गराणे खरोखर ते सातत्याने करत असताना माझं प्रामाणिक मत आहे की हे मी तुमच्यापाशी मानतोय, हे काम झालं पाहिजे. जेव्हा की तुम्हाला मत मागायचं त्यावेळेला मला तरी कोणीतरी दिलं पाहिजे किंवा मला कोणीतरी मानलं पाहिजे. तर मानेल कधी त्याचं काम केलं तर प्रश्न जरा सोपा आहे, लक्षात घ्या. तर त्याचं काम ते थोडं होईल, सगळ्यांचं काम होईल असं मला शक्य नाही.
आता लीड किती देणार ते सांगा ना.
लीड तर आता लीडचं साहेबाच्या बाबतीत काय, आता सगळे लोक कंच्या गावात गेलं तर लाख म्हणतात, आता मी तर लाखाच्या पुढे काय करावं? मी म्हणतो लाख जरी
90% लीड इथून.
संगमनेर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रचारासाठी रायते, वाघापूर, खराडी, देवगाव, जाखुरी, कोळवाडे येथे पायी प्रचार करताना राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांनी मतदारांशी संवाद साधलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
आमदार बाळासाहेब थोरातांचा विजय असो. काँग्रेस पक्षाचा विजय असो. काँग्रेस पक्षाचा विजय असो.
मारुती एंटरप्राइजेस, आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे, ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.